कांदा का नाही डिक्लेअर केलाय?
माझं मत आहे की आज मी आमच्या लोकांशी चर्चा करणार होतो. आमच्या लोकांना निवडणुकीत आपली भूमिका काय असावी या संदर्भात बोलणार होतो. आम्ही ज्यांना पाठिंबा देणार आहोत त्याच्या बाबतीमध्ये मंगळवारी सन्माननीय राजसाहेबांकडे बैठक आहे आणि मंगळवारी दुपारी आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन आमचा पाठिंबा आम्ही जाहीर करू.
मोदीला एवढा कडवा विरोध का आहे?
मोदीला कडवा विरोध यासाठी आहे की ते आम्हाला 2 कोटी नोकऱ्या देणार होते, ते आमच्या खात्यात 15 लाख रुपये देणार होते. ते वाड्यामध्ये शेतकरी आहेत ज्यांनी स्वतःचं शेत स्वतः जाळलं, पैसे मिळत शेताचं केलेला खर्च निघत नाही म्हणून त्यांना न्याय देणार होते. <clears throat> अशा अनेक केसे आहेत. ग्रामीण भागात ग्रामीण भागातील माझ्या माता भगिनींना गॅस देणार होते. अशा अनेक घोषणा दिल्या होत्या, त्याचा कुठल्याही प्रकारचं त्याने पालन केलं नाही. उलट भारतात युद्धजन्य परिस्थिती आणून ठेवली. नोटबंदीमुळे आपल्या ज्या दोन मोठ्या संस्था आहेत, RBI आणि CBI, या दोन्ही संस्थांचं खच्चीकरण केलं, म्हणून आम्हाला मोदींचा कडवट विरोध आहे.